ए बाबा, आपला निकाल लागलाय, आता कशाला ऍडमिशन घेणार आहेस तू?
सायन्सला.
सायन्सला का रे?
अरे सायन्स मध्ये किती भारी पोरी आहेत माहिती आहे का?
भारी असेल काय?
मग
हा, मी पण सांगतो आमच्या पप्पाला ऍडमिशन घ्यायला.
सांग सांग, आपण दोघं ऍडमिशन घ्यायला जाऊया.
चालते, थांब. पप्पा, ओ पप्पा,
अरे ऐकायला येते की बोल.
ते कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं होतं, पैसे पाहिजे जरा.
मग कशाला ऍडमिशन घेणार आहेस?
सायन्सला.
ना आलाय का तुला पडले अडतीस टक्के सायन्सला ऍडमिशन घेते. आर्टला तर घ्यायची लायकी का तुझी? चल तिकडे सायन्सला ऍडमिशन. बोंबलत फिरायला पाहिजे अभ्यासाच्या नावाने बॉम्ब.
हो पप्पा.
बोल की रे बाळा,
अहो मला कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे.
ऍडमिशन घ्यायचंय?
होय.
कशाला घेणार आहे ऍडमिशन?
सायन्सला.
कशाला कशाला?
सायन्सला. कॉमर्सला घेतो, राहू दे, कॉमर्सला घेतो.
कॉमर्सला? कशाला?
आर्टला.
आर्टला?
आर्ट.
कशाला?
अहो I T आयला तर घेतो.
हा, आता कसं जरा माझ्या मनातलं बोलला.
मग अहो नव्वद टक्के पाडून फायदा काय झाला?
अरे तुला काय मी नव्वद टक्के पाडायला सांगितलं काय मी? काय तुझ्या नव्वद टक्क्यामुळे तुला का कंगाल झाली पाहिजे? दहा किलो पेढ वाटले गेलेले इथं. नव्वद टक्के पाडला मी सांगायला आला इथं मला. झालं शान आहेत का बघून आयटीला ऍडमिशन घ्यायचं आहे.
आता तुझं ऐकलंय, तुला सायन्सला ऍडमिशन घेऊन द्यायला लागली. सरळ शिकलास तर बरं, नाही उलटा टांगून मारेन.
नुसता तुम्ही बघाच हो, शिकतो.
चल चल, तुझं ऍडमिशन करूया. अरे कसलं मोठं कॉलेज आहे लागा.
सायन्स कॉलेज आहे.
नाही, सरळ शिकलास तर बरं.
हा, त्याला लावून द्या पैसे आणि फी भरून त्याला लावून द्या.
ठीक आहे ना कॉलेज?
नाही कॉलेज.
हो, माझी प्रिन्सिपल बोलवा की.
नालायक, मी प्रिन्सिपल आहे की.
तुम्हीच आहे.
सांगा.
बरं बरं, बसा बसा. बरं ते ना, बरं पोरग्याचं ऍडमिशन करायचं आमच्या.
त्यासाठीच बसलोय आम्ही. कसं ऍडमिशन घ्यायचं?
हे जे इथे सायन्सला आहे, सायन्सला घ्यायचं म्हणतोय.
सायन्स किती टक्के पडले?
हा, याला अडतीस टक्के.
अडतीस टक्के. काय अवघड नाही.
ना आला तुझ्यामुळे जायचं दाखवून चालल्या माझी. जरा तर अभ्यास अभ्यास करायला येते नाही तुला?
राहू दे, राहू दे, राहू दे. करूया आपण त्याचं नाही.
अहो बघा काय पोरग्याची इच्छा आहे, ऍडमिशन करा, काय ते करा.
खास करून स्टडी करूया.
त्यावेळी म्हणतोय शिकूया, शिकणार चांगलं, बारावी चांगली पडतो म्हणतोय.
बरं, चालेल.
करताय ना ऍडमिशन?
मेडिकल लागेल पैसे थोडे द्यायचे.
पैसे नाही का आपल्याकडे?
बिंदास झालं.
चालतंय, येऊ का सर?
बरं, ओके.
तुला कॉलेजमध्ये आले आपण, एवढं तुला कष्ट करून शिकवले, चांगलं शिकायचंय.
बरोबर.
नुसतं पोरीच्या कुठल्या नादा लागतो धावतो. हो सर, अहो आमच्या मला ऍडमिशन घ्यायचं होतं तुमच्या कॉलेजमध्ये.
अजून डायरेक्टच काय आता आलं? एवढी मोठी लाईन लागली, दिसत नाही का तुम्हाला?
लाईन लागाय काळ कुत्रं बी नाही बाहेर पण झोपा काढत बसलाय मला लाईन लागायला.
बरं, बसा बसा.
इथं कॉलेज चांगलं कॉलेज आहे का नाही काय नाही?
कशाला घेणार आहे ऍडमिशन?
अहो, कशाला म्हणजे सायन्स पोरं कसं हुशार माहिती आमचं.
सायन्सला घेणार आहे?
मग काय
किती टक्के पडले?
नव्वद टक्के.
अरे गोळ झाला आता.
का हो?
मी फक्त नव्वद टक्केच्या पुढील पोरांनाच ऍडमिशन देतो.
काय चांगला आहे
होय, नियमच आहे.
ना आलाय का? नव्वद टक्के तुला एक टक्का फरक पडताय नव्हते पाडले ते पाडले, नव्वद टक्केच पाडले.
मी काय करू?
मी काय करू मग?
जरा राहू दे, राहू दे, बोलू. बसा बसा.
अभ्यास करतोय
सुरू सुरू
आणि तोंडावर टाकायला आलं नव्वद टक्के पडले.
सुरू.
अहो बघायचं एवढं काय होतंय का?
काय नाही होत, मी काय करू शकत नाही.
अहो तुमच्या पाया पडतो तर घ्या ते करा.
नाही.
काहीच होत नाही, नुसतं घरला तुझं दाखवलं नाही तर कुठे दाखवून मारतो तुला.
जावा तुम्ही आता.
एक टक्का तुला जास्त पडायला नाही.
मध्ये परत फॉर्म भरा.
अहो, आमच्या पोराचं ऍडमिशन झाले सायन्सला आणि ती पण अडतीस टक्क्यावर फक्त सायन्सला ऍडमिशन. हा चालते चालते.
हो काय म्हणता तुम्ही सायन्स ऍडमिशन घेतलंय?
मग काय?
काय सांगायला आलाय? किती टक्के पडले त्याला?
होय का हो? त्याला अडतीस टक्के.
अडतीस?
हा.
अहो आमच्या पोराला नव्वद पडून ऍडमिशन मिळालं नाही सायन्सला.
नव्वद पडल्यात ना आला का शिक काय तर जरा सगळं टाकलं का नाही
मग काय इकडे अडतीस पडलेला लाज वाटते तुला?
त्याच्या अर्ध पण पडलं नाही तुला.
नुसतं लागा बाग बिघडलेला आहे. अहो खरं आमच्या पोराला नव्वद पडून पण ह्याच कॉलेजमध्ये तुम्ही गेलता ना?
होय, ह्याच कॉलेजमध्ये की.
अहो मग आम्हाला काय नव्वद पडून पण मिळालं नाही ऍडमिशन, तुम्हाला अडतीस टक्के कसं काय मिळालं?
काय सांगायलाय, नव्वद टक्कर मिळाला नाही?
मग काय? अहो, मग काय
अहो, याला अडतीस टक्के पैसे भरलेला मी, सगळा पैशाच खेळ आहे.
पैसे भरले? काय सांगायला?
होय, अहो तुमचं नव्वद टक्के पडलं तर कसं पैसे मागायचं म्हणून मागित नसेल तुमच्याकडे.
अरे अरे मग आता काय करायचं?
आता एक काम करूया, तुमचं मी ऍडमिशन करून देतो.
तुम्ही कसं करणार?
हा चला, करतो चला.
चला.
ना आलाय का बघ, त्याच्या पोरांना नव्वद टक्के पडले ती. तुझ्याला का जाईल तिथं बॉम्ब करायलीस, नुसते माझ्या आबरू चालल्या. जा घरला. हो प्रिन्सिपल, आउट की.
हो, जरा कामाचं लोड आहे हो, त्यामुळे जरा.
काय कामाजवळ सारखी कधी बघायला झोपत असताय.
तर बोला, काय म्हणताय?
त्याचं ऍडमिशन करायचं आहे.
कशाला घेणार आहे?
सायन्सला घेणार म्हणते.
हो का? किती टक्के पडले?
त्याला बेचाळीस टक्के.
बेचाळीस टक्के. बर, काय तुम्हाला काय माहित आहे की आपलं ऍडमिशन कसं असते?
काय ते सांगायला लागत नाही.
हम्म तुम्हाला माहित आहे, टेन्शन घ्यायची काही गरज नाही.
चालतंय, होते ना ऍडमिशन?
नियोजन लावायचं तेवढं.
चालतंय, ठीक सर, ओके.
हो प्रिन्सिपल, उठा की. ओळखलं का?
बरोबर बरोबर. काय म्हणताय?
अहो काय म्हणता ना, तेवढं घ्या की आमच्या पोराचं ऍडमिशन.
नाही नाही नाही, त्याचं काय होत नाही. नव्वद टक्केच्या पुढेच पोरांना होती आम्ही.
अहो एवढं नव्वद टक्के पडले ते ना.
नाही नाही, चालत नाही तसं.
चालत नाही तुम्हाला द्यायचं नाही का ऍडमिशन?
नाही नाही, चालत नाही. नाही नाही नाही, मिळतच नाही, देतो काय.
मिळत नाही. ए जरा इकडे. ओळखलं त्याला?
ओळख दिली.
ओळखलं त्याला? बेचाळीस टक्के पडले, त्याला कसं ऍडमिशन दिलं होय? आणि नव्वद टक्के पडून ते आमच्या पोराला ऍडमिशन दिलं नाही होय? पैसे काय?